शिक्षक आमदार मतदारसंघाच्या मतमोजणीला नाशिकमध्ये सुरुवात. नाशिक बहुचर्चित नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणीसाठी नाशिकमध्ये आज सकाळी 8 वाजता सुरुवात झाली. सर्वप्रथम 30 टेबलवर 50 मतपत्रिकेचे गठ्ठे बनवले जात आहेत. नाशिक विभागातून या निवडणुकीत 21 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे संदीप गुळवे, महायुतीतून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे तर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात प्रामुख्याने तिरंगी लढत होत आहे. या निवडणुकीत 64,848 मतातून अगोदर अवैध मते बाजूला काढून एकूण वैध मते ठरवले जाणार आहेत. यातून विजयाचा कोठा निश्चित करून मतमोजणीला सुरुवात होईल. सुरुवातीला पहिल्या पसंतीच्या मतांची मतमोजणी होणार आहे. याप्रमाणे कोटा पूर्ण होईपर्यंत दुसऱ्या मतांचे उलट्या क्रमांकाने मतमोजणी होणार आहे. सर्वात अगोदर कोटा पूर्ण करणारा उमेदवार विजय घोषित केला जाईल. सध्या 50 मतांचे गठ्ठे बनवण्याचे काम सुरू असून अंदाजे 12 वाजेनंतर मतमोजणीला सुरुवात होईल असा अंदाज आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.